काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
नगर तालुक्यातील वारुळवाडी शिवारामध्ये एका पत्र्याच्या शेडमध्ये घरगुती वापरासाठी असलेल्या गॅस सिलेंडरचा अवैध साठा करून सदर घरगुती गॅस सिलेंडरमधील गॅस व्यावसायिक गॅस टाक्यांमध्ये रिफिलिंग करून व्यावसायिक गॅस सिलेंडरची बेकायदेशीर पद्धतीनं विक्री करतायत, अशी खात्रीशीर माहिती मिळाल्यामुळं स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकातील अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी छापा टाकला आणि तीन व्यक्तींना शिताफीनं ताब्यात घेतलंय. यात सोहेल जाकीर शेख, विक्रमसिंह राजबहादूर चव्हाण आणि प्रल्हादसिंह पप्पूसिंह चव्हाण यांचा समावेश आहे. तर या प्रकरणी सोहेल शेख याच्याकडे चौकशी केली असता हा गॅस सिलेंडर रिफिलिंगचा व्यवसाय त्याच्या स्वतःचा मालकीचा असून घरगुती गॅस सिलेंडर हे जिल्ह्यातील घरगुती गॅस वितरकाकडून घेतल्याचं त्याने सांगितलंय. पथकानं घटना ठिकाणचा पंचांसमक्ष पंचनामा करून एक लाख साठ हजार रुपये किमतीच्या एच पी कंपनीच्या घरगुती वापराच्या ऐंशी रिकाम्या गॅस टाक्या, एक लाख चोवीस हजार रुपये किमतीच्या भारत गॅस कंपनीच्या व्यावसायिक वापराच्या एकतीस गॅस भरलेल्या टाक्या, दोन लाख सत्याहत्तर हजार पाचशे रुपये किमतीच्या भारत गॅस कंपनीच्या व्यावसायिक वापराच्या एकशे अकरा रिकाम्या गॅस टाक्या, तर चौदा हजार रुपये किमतीचे विविध कंपन्यांचे सहा वजन काटे आणि नव्वद हजार रुपये किमतीचे सहा गॅस सिलेंडर रिफिलिंग मशीन तसेच मोटार असा एकूण सहा लाख पासष्ट हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतलाय. या संबंधित व्यक्तींवर भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यामध्ये गुन्हाही दाखल करण्यात आला असून घटनेचा पुढील तपास भिंगार कॅम्प पोलीस करतायत. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.